Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. रिसोडमध्ये महायुतीचा दमदार प्रवेश, भगवानराव शिरसागर यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल. विकासाच्या संकल्पासह शिरसागरांची उमेदवारी, भाजप शिवसेनेचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित. भव्य शक्ती प्रदर्शनाला नाही म्हणत शांततेत अर्ज दाखल. रिसोडमध्ये महायुतीचे कार्यकर्ते उत्साही. रिसोड नगराध्यक्ष पदासाठी भाजप महायुतीकडून भगवानराव शिरसागर यांनी आज अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केला. मी विकास करीन आणि रिसोडचा सर्वांगीण विकास घडवून आणीन, असा विश्वास व्यक्त करत त्यांनी आपला दावा मजबूत केला. अर्ज दाखल करण्याच्या वेळी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आनंदराव देशमुख, शिवसेनेच्या विधान परिषदेच्या आमदार भावनाताई गवळी, अकोला लोकसभा मतदारसंघाचे खासदार अनुप धोत्रे, तसेच रिसोड मालेगाव विधानसभा क्षेत्राचे भाजपाचे निवडणूक प्रमुख आणि युवा नेते नकुल दादा देशमुख हे मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजप शिवसेनेच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी अनुभवी, ज्येष्ठ व लोकसंग्रही नेते म्हणून भगवानराव शिरसागर यांना संधी देण्यात आली आहे. कोणतेही भव्य शोभायात्रा किंवा शक्ती प्रदर्शन न करता शांततेत अर्ज दाखल करून त्यांनी आदर्श पद्धतीने निवडणूक प्रक्रिया पार पाडली. सकाळपासूनच नगरपरिषद प्रांगणात महायुतीच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. भगवानदादा हे सर्व समाज घटक, संस्था, संघटना आणि गरजू नागरिकांमध्ये कार्यरत असणारे, मदतीचा हात देणारे ओळखले जातात. त्यांच्या उमेदवारीमुळे रिसोडमध्ये महायुतीने मजबूत पाऊल टाकल्याचे स्पष्ट झाले आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी किशन काळे. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
Audio Jungle.